स्वामी समर्थ म्हणतात, हा एक उपाय आयुष्य बदलून टाकतो. श्रोतेहो, हात जोडून नमस्कार. अक्का महाराज, स्वामी समर्थ महाराज, दत्तगुरूच्या चरणी वंदन. आज आपण ऐकतोय एक गुपित, एक असा उपाय की जो स्वामी समर्थ स्वतः सांगतात, ज्याने भोग कमी होतात, विपरीत बुद्धी शांत होते आणि जीवनात प्रकाश दिसायला लागतो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे सनातन धर्म माहिती या भक्तिभावाने ओथंबलेल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, चॅनलवर जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया नक्की व्यक्त करा. एकदा एक तरुण, नाव माधव, त्याच्यावर पैशांचा ताण, कुटुंबात कलह, दुकान चालत नव्हतं आणि मनात सतत काळजी, भीती, चिडचिड. एक दिवस त्याने प्राण कंठाशी धरले. देवा, आता मी थकलोय, काहीतरी मार्ग दाखव. तेवढ्यात कुणीतरी सांगितलं, गजानन महाराजांच्या टकलीपर्यंत जायचं, तिथून पुढे अक्कलकोट स्वामी समर्थांकडे जा. डोळ्यात पाणी घेऊन तो तिथून निघाला. अक्कलकोटचा दर्शन प्रसंग. अक्कलकोटच्या धुलीत पाऊल टाकताच त्याचं मन हलकं झालं. हवा आल्हाददायक, घंटांच्या आवाजात पवित्र स्पंदन. स्वामींच्या वाड्यातील दिवा शांतपणे लुकलुकत होता. तो स्वामींच्या मूर्तीसमोर बसला आणि विलक्षण शांतता त्याच्या अंगावर उतरली. त्याने मनात म्हटलं, स्वामी, माझं आयुष्य अंधारलेलं आहे, एक उपाय सांगा. त्याच्या मनात आले एकच शब्द, जणू स्वामींच्या आवाजात, स्मरणाचा उपाय, स्वामी समर्थ नाव जपा. होय, हा उपायच त्यांच्या आयुष्याला दिशा देणारा ठरला. स्वामी समर्थ म्हणतात, अडचणीत पडलास, संकटात सापडलास, कर्म जड झाले, फक्त माझं नाव जपू दे. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ नशिबाच्या रेषा बदलून टाकतील. उपाय कसा करायचा? दररोज 2 वेळा सकाळी उठून 5 मिनिटे, रात्री झोपण्याआधी 5 मिनिटे, फक्त हळूहळू आवाजात मनापासून म्हणा, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. जसा दिवा अंधार हटवतो, तशी जपमाळ मनाचा अंधार दूर करते. या उपायाने काय बदलतं? मन शांत होतं, निर्णय क्षमता वाढते, भीती चिंता दूर होते, घरात कलह कमी होतो, कामात अडथळे कमी होतात, अनामिक संरक्षण जाणवतं, कर्म हलकं होतं. स्वामी स्वतः म्हणतात, माझ्या भक्ताचं वाईट मी होऊ देत नाही.
माधवाच्या आयुष्यातील बदल. माधवने हा उपाय सुरू केला. पहिल्या आठवड्यातच मनाचं तणाव कमी झालं. दुसऱ्या आठवड्यात दुकान चांगले चालू लागले. तिसऱ्या आठवड्यात घरातील वाद शांत झाले आणि चौथ्या आठवड्यात त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठा चमत्कार, त्याचं जुनं अडकलेलं काम सहज पूर्ण झालं. त्याने स्वामींच्या छायाचित्रासमोर उभं राहून फक्त एवढं म्हणालं, स्वामी, तुमचं नाव जीवन बदलून टाकतं. गुपित संदेश. स्वामी समर्थ म्हणतात, भक्तांनो, जेव्हा जीवन अवघड वाटतं तेव्हा उपाय शोधू नका. माझं स्मरण हा उपाय आहे. हे नाव मनाला दिशा देतं, हृदयाला शक्ती देतं आणि विश्वासाला ज्वाला देतं. एक छोटा नियमही लक्षात ठेवा. जप करताना मन शांत ठेवा, मोबाईल दूर ठेवा, फक्त 5 मिनिटे प्रार्थना करा आणि स्वामींना म्हणा, जे मला योग्य ते मला द्या. इतकं केलं तरी अंधार संपतो. श्रोते हो, हे नाव केवळ शब्द नाही, ही ऊर्जा आहे, ही शक्ती आहे, ही स्वामींची कृपा आहे. रोज जपा स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ आणि बदल पहा. ही माझी नाही, स्वामींची खात्री आहे. जर तुम्हाला स्वामी समर्थांवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये लिहा जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भक्तीमधील एकही कथा चुकवू नका. आजचा उपाय आपल्या मित्रांना, नातेवाईकांना ग्रुपमध्ये शेअर करा. कदाचित या उपायानं त्यांचं आयुष्य बदलू शकतं. जय जय रघुवीर समर्थ. जय श्री स्वामी समर्थ.